चौकामध्ये सविनय पद्धतीने रीतसर असा सविनय हत्याग्रहाचं आंदोलन या निमित्ताने केलेलं आहे. ह्या आंदोलनाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आलात. साहेब, या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्याच्या भावना सगळ्यात महत्त्वाच्या अशा आहे का पुणा नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग जो गेलेला आहे तो बहुअंशी जो काही 1,500 हेक्टर क्षेत्र, तर जवळजवळ 1,000 हेक्टर क्षेत्र हे साहेब बागायती क्षेत्र आहे. या जुन्नर तालुक्याचा जर विचार जर केला तर जुन्नर तालुक्यातील 9 गावामध्ये 100% बागायती क्षेत्र आहे. एक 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 गुंठा सुद्धा जिरायती क्षेत्र महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी दाखवायचं का हे बागायती क्षेत्र नाही, हा जिरायती आहे. बागायती शहराच्या जागेवर जिरायती शहरे आहेत. म्हणजे या ठिकाणी गेल्या 50 वर्षामध्ये कुकडी प्रकल्प झाला. कुकडी प्रकल्पाच्या माध्यमातून 4 धरणं झाली. धरणाच्या माध्यमातून सर्व पट्ट्यामध्ये कालवे झाले आणि कालव्याच्या माध्यमातून 100% क्षेत्र ओलिताखाली आलं. सगळं शंभर हे लाभक्षेत्रातील आलं. परंतु या ठिकाणी असणारा सातबाऱ्यावर असणारा जो काही शेरा येतोय तो जिरायतीचा शेरा येतोय. त्याचबरोबर जो काही सॅटेलाईट पद्धतीनं जे काही 3 आखण्या करण्यात आलेल्या आहे यामध्ये सर्वात जास्त जर क्षेत्र जर कुठं जर दाखा असेल बागायती क्षेत्र ह्या पट्ट्यामध्ये आता जो जो काही तुम्ही अधोरेखित केलेला जो सर्वे आहे हा आहे. याच्याही पलीकडे असणारं क्षेत्र जे बागायती जर जर तुम्हाला आमचं पहिलं म्हणणं आहे का हा जो सर्वसामान्य शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणारा मातीत घालायला जो निर्णय हा रद्द झाला पाहिजे. एक जर पुणा नाशिक राष्ट्रीय महामार्ग अस्तित्वात असताना दुसऱ्या रस्त्याची गरज काय? आणि म्हणून या पट्ट्यामध्ये जुन्नर तालुका आहे, या पट्ट्यामध्ये KMRT असल्यामुळं कुठली MIDC नाही, उत्पन्नाचं साधन नाही, उपयोगी साधन जर केलं तर या ठिकाणचा सर्व सरकारचा तरुण वर्ग जो आहे, एकतर हा जो शेतकरी आहे तो अत्यंत अल्पसंख्याक असणारा शेतकरी आहे, त्याला अत्यंत अत्यल्प जमीन आहे आणि ह्या जमिनी गेल्यामुळं तो बेघर उद्ध्वस्त होतोय. साहेब, विनंती आहे का हा जो काही रस्ता राष्ट्रीय महामार्ग जो गेलेला आहे हा रद्द झाला पाहिजे. त्याचबरोबर जी काही अधिसूचना जी काही निघालेली आहे 8 मार्च 2024ला आणि त्याची कार्यकाळाचा मुदत संपलेला आहे, म्हणून विनंती आहे की ती रद्द करावी आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला जो काही तो उद्ध्वस्त होण्यापासून यापासून सरकारने वाचवलं पाहिजे. जर तुम्हाला याच्याही पलीकडे जर कुठं जर रस्ता जर न्यायचा असेल तर तो अप्रगत जे काही पिकाऊ जमीन नाही, म्हणजे दुपीक पद्धती, काळी जमीन, सुपीक जमीन वगळून जर डोंगरातून अप्रगत शेतीतून जर तुम्हाला जर कुठं रस्ता नेता येत असेल आणि जात असेल तर तशा पद्धतीचा सर्वे तुम्ही केल्याचा आमचा त्याला विरोध असणार नाही. परंतु तो जाणीवपूर्वक सपाट पद्धतीतून ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी लेवल करून ठेवलेले आहे, अनेक रुपये खर्च केलेले आहे, 50 वर्षे पाण्याची वाट पाहिली, आता कुठंतरी पाणी यायला लागलंय आणि पाणी शेताला झालं, त्याच्यावरनं पुन्हा एकदा तुमचा जर हा जर बुलडोजर फिरला जो शेतकरी त्याच्यामध्ये पूर्ण उद्ध्वस्त होतोय, बेचिराख होतोय. आणि म्हणून आता शेतकऱ्यांनी एकच ठरवलेलं आहे, एकतर लढून मरायचं, घरात सडून मारल्यापेक्षा लढून मारणार. कुठल्याही परिस्थितीत जर करायचं असेल तर आमचा मुर्दा पाडा, आणि रस्ता खुशाल घेऊन जा, अशी आमची तमाम शेतकरी बांधवांची मागणी आहे. बाबा कुठल्याही परिस्थितीत हा रस्ता आम्ही होऊन देणार नाही. मग त्याच्यासाठी वाटेल ते जीवाचं रान करायची आमची तयारी आहे. साहेब, आमचा हा जो काय म्हणणं आहे, रस्ते विकास महामंडळाचे असतील किंवा राजकीय नेते आणि वरिष्ठ जे काही ठेकेदार आहे, जे काही विकासक आहे, बांधकाम रस्ता बांधकाम व्यावसायिक जे आहे, यांच्या मिलीभगतमुळं सर्वसामान्य शेतकऱ्याला कोणी वाली राहिलेला नाही. म्हणून वरची ह्यांच्या ह्या अभद्र युतीमुळं सर्वसामान्य शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. 2013चा कायदा, 1955ची जी काही 1955च्या कायदा जो 1955चा जो कायदा आहे तो भूसंपादन सक्तीच्या कायद्याची अंमलबजावणी केलेली आहे. कायदा होऊन 70 वर्ष झाले. त्याच्यानंतर केंद्र सरकार 2013चा कायदा आला. जशी जशी अंमलबजावणी जर केली तर त्याच्यामध्ये पुनर्वसनाची तरतूद आहे, नोकरीची तरतूद आहे, जमिनीच्या मोबदल्यात जमिनीची तरतूद आहे, लाभक्षेत्रावर जमीन देण्याची तरतूद आहे. शेतकऱ्याला मातीत घालायचं, जमीन तर काय कुठं वाढण्याचे, जगामध्ये जमीन कुठं वाढत नाही, उलट जास्त रासायनिक खतं वापरल्यामुळं शेती कमी होत चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शेती वाचवण्याचे सोडून कुठला विकास करतात? विकास नाही तर हा भकास आहे. जर तुम्हाला विकास जर करायचा असेल तर आरोग्य आहे, शिक्षण आहे, इतर ठिकाणी असणाऱ्या लोकांना तुम्ही सुविधा निर्माण राज्य सरकारने कराव्यात, पण शेतकऱ्याला मातीत घालण्याचं काम आगामी काळामध्ये सरकारने करू नये अशी आमची नम्र अशी माफक अपेक्षा आहे. साहेब, आमचं हे म्हणणं सर्वसामान्यांचं जनतेपर्यंत पोहोचवावं अशी आमची या निमित्ताने विनंती.